फॅशन शोमध्ये दिमाखात वॉक करणारा टफी डॉग तर प्रदर्शनात सहभागी झालेले French bull, German shepherd, Labrador, Carboni hound, Doberman pinscher यांच्यासह पंचवीस जातीचे श्वान आणि तेरा वाणाच्या मांजरांनी उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. श्री सिद्धेश्वर देवस्थानच्या वतीनं आयोजित चोपन्नाव्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनामध्ये रविवारी डॉग आणि कॅट शो मोठ्या उत्साहात झाला. या शोमध्ये सोलापूरसह कोल्हापूर, सांगली, पंढरपूर, सातारा आणि कर्नाटकातून अडीचशे श्वान सहभागी झाले होते. तर सोलापूर जिल्ह्यातील तेरा प्रकारच्या जातीच्या ब्याण्णव मांजरांनी रंगत आणली. या प्रदर्शनात श्वानाचं उत्कृष्ट वाण आणि सौंदर्य, हालचाली आदी निकषांच्या आधारावर अकरा विजेत्या श्वान मालकांना रोख रक्कम, मेडल आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. या शोमध्ये सहा महिन्यापासून ते पाच वर्षापर्यंतचे श्वान तर दोन ते दोन वर्षापर्यंतची मांजरं सहभागी झाली होती. या परिसरात श्वान आणि मांजरांना लागणाऱ्या खाद्यपदार्थांच्या साहित्याची दालनं थाटण्यात आली होती. यावेळी प्राणीप्रेमींना विविध वाणातील श्वान आणि मांजरांची परिपूर्ण माहितीबरोबर त्यांच्या स्वभावाच्या विविध प्रकारांच्या हालचाली प्रत्यक्ष पाहायला मिळाल्या. यावेळी प्राणीप्रेमींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.